निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज. निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात मोठ्या रंजक घडामोडी घडतायत. सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर नगरचं राजकारणच पालटलंय. भाजपकडून सुजय विखे यांना दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीही जाहीर केली आहे. त्यामुळे सुजय विखेंविरोधात निवडणूक कोण लढवणार याबाबत आता राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आहे. सुजय विखेंविरोधात सध्या राष्ट्रवादीकडून दोन नावं चर्चेत आहेत. त्यातील पहिलं नाव म्हणजे विद्यमान विधान परिषदेचे आमदार अरुण जगताप आणि दुसरं म्हणजे त्यांचे सुपुत्र संग्राम जगताप. या दोघांपैकी एकाला नगरमधून लोकसभेसाठी उतरवण्याची तयारी राष्ट्रवादीने केल्याचं सांगण्यात येत आहे. विधानसभेचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना लोकसभेचं तिकीट देऊन राष्ट्रवादी काँग्रेस नगरमध्ये मास्टर स्ट्रोक मारण्याच्या तयारीत आहे. संग्राम जगताप हा नगरमधील तरुण चेहरा आहे. त्यांच्या मागे तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. महत्त्वाचं म्हणजे नगरचं राजकारण ज्यांच्याभोवती फिरतं ते भाजप आमदार शिवाजी कर्डिले हे संग्राम जगताप यांचे सासरे आहेत. महानगरपालिकेत संग्राम जगताप यांनी सासरे शिवाजी कर्डिलेंच्या भाजपला मदत केली होती. त्याची परतफेड शिवाजी कर्डिले करू शकतात. दुसरीकडे राष्ट्रवादीचे माजी खासदार यशवंत गडाख यांचे सुपुत्र प्रशांत गडाख यांचं आणि विखे घराण्याचं वैर आहे. त्यामुळे त्यांचीही ताकद संग्राम जगतापांच्या मागे उभी राहू शकते.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.